आज मनसेचे नेते माजी गृहराज्यमंत्री बाळासाहेब नांदगावकर हे पंढरपूर दौऱ्यावर होते. पंढरीतील मनसे नेते दिलीप धोत्रे यांचे सुपुत्र श्रेयस दिलीप धोत्रे यांच्या ग्रँड ट्रॅक्टर्स या नूतन व्यवसायाच्या शोरूमचं उद्घाटन आज नांदगावकर यांचे शुभहस्ते संपन्न झालं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी धाराशिव जनता सहकारी बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे हे होते. यावेळी आमदार अभिजित पाटील, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, मनसे नेते अविनाश अभ्यंकर, मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश काका भोसले आदी मान्यवरांसह पंढरीतील आजी माजी नगरसेवक, विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी प्रमुख पाहुणे व उपस्थितांचे यथोचित स्वागत करत सत्कार केला. या उद्घाटन समारंभानंतर बाळासाहेब नांदगावकर यांनी पत्रकार बांधवांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी छगन भुजबळांना मिळालेलं मंत्रिपद, Raj Thackeray Uddhav Thackeray यांचं एकत्रित येणं, संजय राऊतांची टीका, भुजबळांची रिटायरमेंट, माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि पंढरपूरचे मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे हे आगामी काळामध्ये पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक एकत्रितपणे लढणार का वगैरे विविध प्रश्नावर आपल्या खास शैलीमध्ये समर्पक उत्तरं दिली. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा नेमकं पंढरपूरमध्ये बाळासाहेब नांदगावकर काय म्हणाले ते.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
स्कोर त्यांचा झालाय, आपण पहिल्यांदा त्यांचा पराभव केला होता राजकीय जीवनात.
नाही, चांगलं आहे ना. भुजबळ साहेब मंत्री झाला त्याचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे, कारण मी एकेकाळी त्यांच्यासोबत काम केलेला कार्यकर्ता आहे. मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता होतो, परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही माझगावमध्ये काम करत होतो आणि अशा वेळेला ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं होतं ते आज मंत्री झालेत, त्याचा मला मनापासून आनंद आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. लेट पण थेट मंत्री झालेत, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करताना त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या हातून निश्चितपणे गोरगरिबांची सेवा घडेल.
कुठेतरी कुठेतरी ओबीसी फॅक्टर म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी पार्श्वभूमीवर भाजप पुढे करू पाहते त्यांना.
आता हा राजकीय विषय आहे, त्याच्यामुळे कदाचित त्याच्या मागे ते असू शकतं, त्याची शक्यता काही नाकारता येत नाही. परंतु एवढे वर्ष ते लढा देत आहेत आणि अशा वेळेला त्यांच्या लढ्याला जर यश येऊन ते मंत्री होत असतील तर त्यांचं स्वागत करायला पाहिजे असं मला वाटते.
मनसेला वगळून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकत नाही. बरेच जण तो मनसेकडे हात करतायत, पुढे करतायत. काय भूमिका असावी? राजसाहेबांनी केलं, पण तुम्ही एक सहकारी म्हणून काय वाटतं?
नाही, विषय असा की आतापर्यंत आम्ही आतापर्यंत आमच्या वैयक्तिकच निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामुळे अजून नक्की माहिती नाही की आपण काय करणार आहोत काय नाही करणार, कारण त्याचा तो संपूर्ण अधिकार आज साहेबांचा आहे आणि तो साहेब त्या विषयावरती निर्णय घेऊ शकतात आणि त्याच्यामुळे मी त्यांचा कार्यकर्ता आहे.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray युती कधी नक्की होईल?
नातेसंबंध सांभाळा म्हणता.
लोकांची अपेक्षा वाढलेली आहे. दोघं भाऊ नक्की कधी एकत्र येतील?
मला असं वाटतं की ते दोघे भाऊ आहेत, त्यांनी काय करायला पाहिजेत काय नाही करायला पाहिजेत ह्या ते दोन्ही वरिष्ठ नेते असल्यामुळे त्या दोघांना व्यवस्थित माहिती आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून एक कनिष्ठ आहे, कनिष्ठ कार्यकर्ता आहे.
पांडुरंगाला साकडं घाला पंढरपुरात दोन्ही पण.
ते दोघे ठरवतील काय करायचं ते.
तुम्ही म्हणला नातेसंबंध सांभाळा, वेळ आली आहे का तुम्ही? कारण चर्चा चालू आहे, कोण तर बोललं पाहिजे.
मग न चर्चा तर राजकारणामध्ये प्रचंड होत असतात ना, त्याप्रमाणे चर्चा जरी चालू असल्या तरी त्या चर्चा त्या दोघांनी ठरवायच्या, त्या चर्चेतून त्यातून काय निष्पन्न करायचे ते.
नरकातला स्वर्ग फार सध्या चर्चेत येतोय sanjay raut.
हां, त्यांनी आता ते काय आहे, आता sanjay raut हे आर्थर रोडमध्ये जाऊन आल्यामुळे त्यांना आता तो जो काय अनुभव आलेला आहे तो त्यांनी त्यांचा त्या ठिकाणी सांगितलं. आता आम्हालाही त्याचा फार काही अनुभव नाही, अशाचा मग आम्ही हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, केलेल्या आहेत, पण आम्ही काही लिहू शकत नाही. त्यांनी लिहिले, त्याचा अनुभव त्यांना आलेला आहे आणि त्यांनी म्हणून त्यांचे जे विचार होते, उत्तम लेखक आहेत ते, उत्तम लिहू शकतात आणि उत्तम विचार मांडू शकतात.
ऑपरेशन सिंदूर.
त्यांनी तो
तुरुंगात तुरुंगात आल्यानंतर आणि नंतर आजारपणात असताना अनेक नेते माझ्याशी भेटले बोलले, पण Raj Thackeray माझ्याशी भेटले बोलले नाहीत असं sanjay raut म्हटलं.
नाही, मला कल्पना नाही, ते त्यांनाच माहिती.
अमित ठाकरेंचं
sanjay raut यांची भूमिका संदिग्ध आहे का? कारण ज्या पद्धतीने ते लिहितायत, एका एकदा पवारांवर सुद्धा त्यांनी टीका केली आहे, पुस्तकात जे काय लिहिले, काय वाटतंय तुम्हाला?
परत बंधुप्रेम.
मला असं वाटतं की राज सन्मान्य sanjay raut यांना तुम्हाला ॲक्च्युअली विचारायला पाहिजे, कारण ते पत्रकार आहेत, उत्तम पत्रकार आहेत. आता ते राजकीय पुढारी पण झालेले आहेत, नेते झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या मनात आता आतमध्ये काय, माणसाला दोन मन असतात, अंतर्मन आणि बाह्यमन. आता त्यांचं कुठलं मन बोलतंय काय बोलतंय त्याची मला कल्पना नाही.
अमित ठाकरेंचं पंतप्रधानांचे पत्र आहे ते राजकीय स्टंट आहे असं सत्ताधारी म्हणतात.
नाही, आता कसं आहे, त्यांना जे काही विचार वाटले ते त्यांनी त्याचे विचार मांडलेले आहेत. आता त्याचा अर्थ कोणी काय घ्यायचा याचा त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
अनेक विरोधकांकडनं आणि खास करून मराठा समाजाकडनं अशी टीका होती की भुजबळांचा आजचा शपथविधी म्हणजे शेवटचा शपथविधी होता. काय म्हणजे एक राजकीय
राजकारणामध्ये त्याचा शेवट नसतो.
जोपर्यंत लोक रिटायर करत नाही, जोपर्यंत पक्ष रिटायर करत नाहीत आणि तोपर्यंत राजकीय शेवट कधीच नसतो. नरसिंहराव कधी पंतप्रधान झाले, कोणत्या वर्षाला झाले, झाले आणि किती चांगलं काम केलं, त्यामुळे असं राजकारण काही नसतं.
तुम्ही दिलीप बापूंना, अभिजित पाटील यांना सांगितलं एकत्र काम करा, आता नुकतंच निवडणुका आहेत, तुमच्या जवळचे सगळे हे.
नाही, ते दोघे मित्र आहेत. नाही बघा, राजकारणामध्ये आपापल्या भूमिका वेगळ्या असतात, पक्षाची विचारधारा वेगळी असते, त्यांची विचारधारा वेगळी, यांची विचारधारा वेगळी आहे, पण शेवटी हिंदुत्व म्हणून दोघांची विचारधारा एकच आहे, मराठी माणसांच्या बद्दलची भूमिका एकच आहे. त्यामुळे भविष्यामध्ये काय होईल, दोघे मित्र एकमेकाला मिठी मारतील का दोघे मित्र एकमेकांच्या विरुद्ध लढतील, ते काळ ठरवणार आहे.